काल त्यांच्यात नृत्य प्रसंग आणि इकडेच आपण पूजा तुम्ही भास्कर या विठ्ठलाची महापूजा पाहत आहात. यावर्षी कैलास दामू कांबळे आणि सौ सुलोचना वेदांत या वारकरी दाम्पत्याने मुख्यमंत्र्यांच्या शुभ हस्ते पूजा करण्याचा मान मिळाला.
नवीची आरती लावा, नवीची आरती लावा.
कैलास दामू कांबळे आणि कल्पना कैलास दामू हे दाम्पत्य विठ्ठलाच्या आरतीला हा जो काही महापूजा आहे, त्यांचा नक्षी केलेला आहे. दुधाचा अभिषेक विठ्ठलाला, पंचामृताच्या अभिषेकाने या
समर्पयामि.
अत्यंत महत्त्वाचा
नमस्करोमि.
चंदनाच्या विठ्ठलाला
ओम फूल वाहिलं जातं
अत्यंत साधं गंभीर
समर्पयामि.
हा दूरदर्शनचा जो थेट प्रसारण जे काम चालू आहे ते आपण OTT प्लॅटफॉर्मवरून देखील पाहू शकता.
नवनीत नवनीत शर्करां च समर्पयामि. आरात्य दीपं समर्पयामि.
वेव्ज ॲप हे आपण डाउनलोड करून घ्यायचं तर प्ले स्टोअर किंवा ॲप स्टोअरवरनं ते आपण घेऊ शकता. श्री विठ्ठलाला नैवेद्य दाखवला जातोय.
आता जे विठ्ठलाला लावताय ती लोण्याची आरती आहे. पांडुरंगाला लोणी हे गोकुळापासून प्रिय असतं. त्या लोण्याची आरती म्हणून कुठल्याही पूजेच्या महापूजेच्या प्रसंगाच्या पूर्वी पांडुरंगाच्या मूर्तीला लोणी लावलं जातं आणि त्यामुळे ती लोण्याची आरती म्हणून प्रसिद्ध आहे. पांडुरंगाची मूर्ती जवळजवळ 3.5 फूट उंच आहे. वालुकाश्म दगडापासून बनवलेली मूर्ती आहे. मूर्ती कोणी बनवली, कशी बनवली, त्याच्यामागे इतिहास कसा आहे पांडुरंगाचा, हा आस्थास्थान पांडुरंग आहे. सर्व संतांचा देव देवांचे आहेत.
नमस्करोमि.
728 वेळा परमात्मा पांडुरंग इथे उभा आहे. पांडुरंगाला दूध, साखर, मध, तूप असं पंचामृत स्नान केलं जातं आहे. या ठिकाणी आता देवाच्या अंगावरती साखर लावली जाते. पांडुरंगाला मांजनी साखर त्या देवाच्या अंगावर लावून संपूर्ण अंगाला साखरेचं मांजन करून त्याच्यापुन्हा परत एकदा दुधाचा अभिषेक देवाच्या अंगावर केला जातो. आता याचं नाव पांडुरंग आहे. पांडुरंग हा काळा नसून तो दुधाच्या अभिषेकानं पांढरू असणारा असा हा पांडुरंग आहे. आपण देवाचं दूध घालण्याच्या वेळेसचं रूप आणि दूध घातल्यानंतरचं रूप हे पाहत आहात, ते अतिशय मनमोहक सुंदर आहे आणि ते खऱ्या अर्थानं पांडुरंगाचं रूप आहे.
अगदी खरं आहे चैतन्य, तू म्हणतोस ते. कपाळावरती गोपीचंदनाचा टिळा, खांद्यावरती भगवी पताका, मनामध्ये शुद्ध सात्विक भाव आणि पंढरपूरला निघालेली ही वैष्णवांची मांदियाळी. खरं तर अत्यंत एका शिस्तीमध्ये ही पंढरीची वारी असते. शिस्त शिकण्यासाठी देखील पंढरीची वारी करावी असं म्हटलं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहेच की पहिली दिंडी ही पंढरपूरहून आळंदीला आली आहे. पण आज वारीचं जे पालखी सोहळा म्हणून जे नेटकं रूप आपल्याला दिसतं ते हरिभक्तीपरायण हैबत बाबा आरफळकर यांच्यामुळेच दिसतं. हैबत बाबांची एक सुंदर कथा देखील सांगितली जाते बरं का. ग्वाल्हेरच्या शिंदे सरकारांच्या पदरी सरदार असलेले हैबत बाबा हे ग्वाल्हेरहून निघाले, पण सातपुड्याच्या पर्वत श्रेणीमध्ये भिल्लांनी त्यांची सगळी संपत्ती लुटली आणि त्यांना गुहेमध्ये कोंडून ठेवलं. गुहेच्या दारावर मोठी शिळा लावली. हैबत बाबांच्या हातामध्ये परमेश्वराच्या चिंतनाशिवाय काहीच उरलं नव्हतं. माऊलींचा हरिपाठ हैबत बाबांना मुखोद्गत होता. हैबत बाबांनी अखंडपणे हरिपाठ म्हणायला सुरुवात केली आणि योगायोग असा की गुहेत कोंडल्यावर 21व्या दिवशी भिल्लनायकाची बायको हिला पुत्ररत्न झालं आणि त्या आनंदाप्रित्यर्थ हैबत बाबांना मुक्त करण्यासाठी त्या भिल्लानं गुहेची शिळा बाजूला केली. हैबत बाबा अन्न पाण्यापासून बेशुद्ध पडले, पण ओठातून हरिपाठाचे अभंग स्पष्टपणे बाहेर पडत होते. त्या भिल्लानं त्यांचं मोठेपण ओळखलं, त्यांची शुश्रूषा केली आणि त्यांची संपत्ती परत देऊन हैबत बाबांना पुन्हा परत पाठवलं. त्यावेळेला त्यांना असं वाटलं की आपला पुनर्जन्मच झालाय आणि अखेरपर्यंत ज्ञानेश्वर महाराजांची सेवा करत ते आळंदीतच राहिले. आता पांडुरंगाची पूजा चालू आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते चंदनाचा टिळा लावला जातोय विठ्ठलाला. चंदन याच्या अंगी शीतलतेचा गुण आहे. चंदनाचा गंध सगळीकडे दरवळत असतो. चंदनानं मन प्रफुल्लित होतं. शीतलता हा चंदनाचा गुण आहे.
विठ्ठलाच्या अंगावरती आता चंदनाचा लेप होतोय. डोक्यावर, खांद्यावर सर्वत्र चंदन विराजित केलं जात आहे. चंदन हे शरीराला, मनाला सुगंधित करणारा, थंड करणारा असा पदार्थ आहे.
रसिक हो, हा दूरदर्शन सोहळ्याचं जे थेट प्रसारण आपण पाहताय त्यासाठी वेव्स नावाचं ॲप देखील आपण वापरू शकता. प्ले स्टोअरवर आणि ॲप स्टोअरवरती हे ॲप आपल्याला उपलब्ध आहे. माननीय मुख्यमंत्र्यांच्या समवेत ज्या वारकरी दाम्पत्याला याचा पूजेचा मान मिळालेला आहे ते दाम्पत्य कैलास दामू उगले आणि सौभाग्यवती कल्पना कैलास उगले या सर्वांच्या हस्ते ही पूजा होत आहे. आपल्याला माहिती आहे की वारकरी संप्रदायामध्ये टाळ आणि टाळी याला खूप महत्व आहे. टाळ आणि टाळीमध्ये ब्रह्मानंद उभा राहतो असं म्हणतात. आता जलाने स्नान घातलं जात आहे, गंधोदक स्नान याला आपण म्हणतो. पंचामृतानंतर गंधद्वारा दुराधर्षा नित्यपुष्टांग ऋषिणीम असा त्या गंधोदकाचा मंत्र आहे.
गंधोदक
आणि यानंतर एक एक उपचार विठ्ठलाला केले जातात.
विठ्ठलाला सगळे राजोपचार केले जातात. खरं तर हे सर्व राजोपचार नित्य पूजेमध्ये असतात, पण सध्या देवाचे सगळे नित्य उपचार बंद आहेत आणि त्यामुळं देव सध्या झोपायला जात नाही, देव सध्या संध्याकाळची शयनारती करत नाही, देव संध्याकाळी दुपारतीला नसतात. त्यामुळं थोडक्यात देव फक्त आता भक्तांसाठी उपलब्ध आहेत, म्हणून त्यांचे जे नित्योपचार असतात ते आता सध्या केले जातात. आणि या नित्योपचारामध्ये आजच्या या महापूजेच्या प्रसंगी देवाच्या अंगावरती आता चंदन लावून त्यांचं गंधोदक स्नान करण्यात येत आहे. लोण्याची आरती आत्ताच झालेली आहे. तर देवाच्या मुखाला सर्वत्र अंगाला पूर्णपणे पुसून देवाची जी चिन्ह आहेत, राजचिन्ह आहेत, ती दाखवण्यात येतील.
कुठं शेअर करते?
पुजारी ती सर्व राजचिन्ह तर दाखवण्यात.
वरम पुंडरीकाय दातुं मुनींद्रैः समागत्य तिष्ठन्तमानंदकंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम असं हे सुंदर असं पांडुरंग अष्टक आहे, ज्यामध्ये पांडुरंगाचं संपूर्ण वर्णन केलेलं आहे. हा पांडुरंग कसा आहे याची अनुभूती या शब्दाशब्दामधून आपल्याला येत असते.
पुजारी आता गंध लावतायत आणि आता देवाच्या अंगावरील जी सर्व चिन्ह आहेत ती दाखवण्याचं काम पुजारी करतायत. विठोबा या शब्दाचा अर्थ वीचा केला ठो असा विठोबा असं तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे.
गोविंद गोविंद मना लागली या छंद, मन गोविंद ते काया भेद नाही देवा तया, आनंदले मन प्रेमे पाझरती लोचन. खरोखर हे सावळं परब्रह्म विठ्ठलाचं रूप पाहिल्यानंतर खरोखरच अशीच अनुभूती आपल्या सगळ्यांना येते. पंढरीच्या वारी आहे माझे घरी आणि तीर्थव्रत असं संत महाराजांनी म्हटलेलं आहे. व्रत एकादशी करीन उपवासी, गाईन अहर्निशी मुखी नाम, नाम विठोबाचे घेईन मी वाचे, बीज कल्पंतिती तुका म्हणे असं त्यांनी म्हटलेलं आहे.
विठ्ठलाच्या या राजचिन्हाबद्दल, अंगावरील चिन्हाबद्दल आता पुजारी सांगत आहेत. विठ्ठलाच्या खाली जी भक्त पुंडलिकाने फेकलेली वीट आहे ती वीट आहे. त्या विटेवर उलट कमलचिन्ह आहे. विठ्ठलाचे दोन्ही पावलं ही समचरण आहेत. त्या चरणावरती मुक्तकेशी नावाची दासी होती. तिथं गर्भधारण करण्यासाठी म्हणून तिथं मुक्तकेशी तीर्थ आहे. देवाने गोकुळात वापरलेली काठी आहे. कमरेला करदोडा आहे. देवाच्या डाव्या हातात शंख आहे, उजव्या हातात कमळ आहे. डाव्या बाजूला ब्रह्मदेवाचं नाभिक कमस्थान आहे. डाव्या बाजूला रुक्मिणीला बसायला दिलेली वामांगी रुक्माशी जागा आहे. भृगु लांछन आहे. गळ्यामध्ये कौस्तुभमणी आहे. कानामध्ये मकराकार कुंडल आहेत आणि डोक्यावरती शिवाकार टोपी आहे. हरिहरा नाही भेद, एका वेलांटीचा फरक. शिव आणि हरी याच्यामध्ये कुठलाही फरक नाही. हरी आणि हर हा एकच आहे. असे ही हरिहराची स्वयंभू मूर्ती म्हणजे साक्षात पुंडलिक पांडुरंगाची मूर्ती आहे.
अगदीच खरोखर आहे. आणि त्यामुळेच होय होय वार करी पाहे पाहे रे पंढरी, काय करावी साधने फळ अवघेची येणे, अभिमान मुरे कोड अवघेची पुरे, तुका म्हणे डोळा विठो बैसला सावळा.
नाचती वैष्णव क्रोधाभिमान केला पावटणी, एका एका लागतील पायी रे, नाचती आनंद कल्लोळी पवित्र गाणे नामावळी रे, कळी काळावरी घातली कास एक एकाहून बळी रे, गोपी चंदन उटी तुळशीच्या माळा हार मिरवती गळा रे, टाळ मृदंगाई पुष्पाचा वर्षाव
मुख्यमंत्र्यांकडून श्री विठ्ठलासाठी वस्त्र जे पाठवलं होतं ते वस्त्र आता नेसवलं जात आहे.
अनुपम्य सोहळा रे. नाचती आनंद कल्लोळी पवित्र गाणी नामावळी रे, लुप्त नादी लागली समाधी गुणजन नर नारी लोकारे, पंडित ज्ञानी योगी महानुभव एकली क्षीरसागर रे.
आजपर्यंत मुख्यमंत्र्यांनी सरकारी मोठ्या महापूजेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे वस्त्र, दागिने, अलंकार दिलेले आहेत. शालिनीताई पाटील, महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या पत्नी आणि रुक्मिणी मातेला 5 सुवर्ण जरीत असं मंगळसूत्र अर्पण केलेलं आहे.
नाचती आनंद कल्लोळी पवित्र गाणी नामावळी रे. वरदानी माधव विसरली
स्नान माधुरी घेतली
काय नाही होत.
आती, आ एका एका लोटांगणीच्या हाती रे.
आणि त्याचं शुद्ध करून पांडुरंगाला एकदम मोठा शेला, शिरबंदी, पगडी असा पोशाख अर्पण केलेला आहे.
निर्मळ चित्ते झाली नवनीते, पाषाण पाझर फुटती रे.
त्या पोशाख आत्ता घालण्याचं काम पुजारी मंडळी करत आहे.
नाचती आनंद कल्लोळी पवित्र गाणी नामावळी रे.
पांडुरंगाची ही नित्योपचार सेवा होत असताना इथं प्रत्येकाला वेगवेगळं काम दिलेलं आहे.
होतो जय जयकार जय जत्रा मंगल मागले वैष्णव वीरा रे.
कुणी इथं गरम पाणी आणतो, कुणी इथं पांडुरंगाला आरसा दाखवतो, कुणी इथं हरिदासाची गाणी गातं.
तुका म्हणे तो जाय वाट तरावया भवसागर रे.
प्रत्येकाला वेगवेगळं काम या ठिकाणी दिलेलं आहे. कुणी दिवटी दाखवतं, कुणी गुदली दाखवतं.
नाचती आनंद कल्लोळी पवित्र गाणे नामावळी रे.
अशा पद्धतीनं पांडुरंगाची नित्योपचार पूजा, कारण हा राजा असल्यामुळे याची राजोपचार पूजा होत असते.
आनंद कल्लोळी पवित्र गाणे नामावळी रे.
ही पूजा पुरुष सुक्ताच्या मंत्राने होत असते.
रसिक हो, वारकऱ्याचं आणखीन एक प्रतीक म्हणजे गळ्यात तुळशीची माळ आणि दारामध्ये तुळशी वृंदावन.
बाजारी सोडा आई आणि
या तुळशी माळेचा प्रभाव काही वेगळाच आहे बरं का. तुळशीची माळ घातल्यानंतर निर्व्यसनी राहायला सांगितलं जातं आणि अशी असंख्य माणसं जी आज आहेत की ज्यांनी माळ घातलेली आहे आणि व्यसनांपासून ती दूर आहेत. पांडुरंगाला ही तुळस प्रियच आहे. गळ्यात तुळशीचा हार घालून स्वतः पांडुरंग उभा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी तुकाराम महाराजांना नजराणा पाठवला हे आपण आपल्याला जाणतोच आपण. आणि तो परत पाठवताना तुकोबारायांनी एक अभंग त्यांना लिहून पाठवला होता. आम्ही तेणे सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, येर तुमचे वित्त धन ते मज मृत्तिके समान, कंठी मिरवा तुळसी व्रत करा एकादशी.
रे. आंधळ्याची डोळे पांगळ्याची पाय, तुका म्हणे उत होती रे. नाचत जाऊ नाचत पंढरी जाऊ रे, खेळिया विठ्ठल रखुमाई पाहू रे. नाचत पंढरी जाऊ रे, खेळिया विठ्ठल रखुमाई पाहू रे. जय गोपाल कुमारी जय गोपाल, बोला जय गोपाल कुमारी.
आता आपण विठ्ठलाला तुळस प्रिय आहे हे मी आपल्याला सांगितलं. ज्याप्रमाणे विठ्ठलाला तुळस प्रिय आहे त्याचप्रमाणे विठ्ठलाला गोपीचंदनही प्रिय आहे. वारकरी वैष्णव कपाळावरती गोपीचंदनाचा टिळा लावतात. गोपीचंदनाचं उभं गंध लावलं जातं. या गोपीचंदनाच्या गंधाचं सामर्थ्य काही वेगळंच असतं. विठ्ठलाला अत्यंत सुंदर असा हा पोशाख परिधान केला जातो आहे.
झिरो.
माननीय मुख्यमंत्र्यांनी आणलेला अतिशय सुंदर पोशाख, भरजरी वस्त्र पांडुरंगाला पुजारी अत्यंत प्रेमाने नेसवत आहेत आणि हा सर्व भाव माननीय मुख्यमंत्र्यांच्या आणि त्यांच्या परिवाराच्या चेहऱ्यावरती दिसून येत आहे.
जाऊ देवाचिया गावा, देव देईल विसावा, देवा सांगू सुख दुःख, देव निवारील भूक, घालू देवासीच भार, देव सुखाचा सागर. एकाहून एक असे नितांत सुंदर अभंग संतांनी आपल्यासाठी लिहून ठेवलेले आहेत. प्रत्येक अभंगाचं सौंदर्य वेगळं, प्रत्येक अभंगातून मिळणारा संदेश वेगळा. खरं तर पंढरपूरचा विठोबा म्हणजे सर्वांना आवडीचा असा हा सर्वांचा आवडता असा देव. आपले दुःख दुसऱ्याजवळ सांगण्यापेक्षा किंवा दुसऱ्याकडे उगाळीत बसण्यापेक्षा विठ्ठलाच्या रूपामध्ये जी विश्वशक्ती आहे तिच्याजवळ आपलं दुःख सांगावं आणि आपण सुखरूप व्हावं, दुःख विसरून हसर व्हावं, यामध्ये केवढी प्रासादिक भावना आहे ना. पंढरपूरचं वाळवंट म्हणजे खरं तर भक्तप्रधान समतेचं प्रभावी व्यासपीठ आहे आणि पांडुरंग म्हणजे त्या व्यासपीठाचा अध्यक्ष आहे. आता या अध्यक्षाला कसं पाहावं? दृष्टा, दृश्य आणि दर्शन या त्रिपुटी रहित पाहावं, म्हणजे त्यातच आपल्याला आत्मतत्व दिसू लागेल आणि हे आत्मतत्व विठ्ठलाच्या रूपात आपल्याला पाहायला मिळतं आणि आपलं मन तृप्त होतं आणि आपली वृत्ती त्याच्या ठाई स्थिरावते. पंढरपूर इथं नांदणारा श्री विठ्ठल हा सर्व मराठी संतांचा अत्यंत प्रिय असा देव आहे. पंढरपूर हे एक महान तीर्थ क्षेत्र आहे. इथला पुंडलिक हा महान भक्त आहे. भगवान पांडुरंग म्हणजे द्वारकाधीश कृष्णच, तोच पंढरपुरामध्ये विटेवर उभा आहे. भगवंताचं एवढं नाविन्यपूर्ण रूप अन्य कुठंही आपल्याला पाहायला मिळत नाही. हा पांडुरंग कोण आहे? पांडुरंग हे कृष्णाचं रूप आहे. संस्कृतमध्ये काळी छटा आणि धवल छटा याच्या मिश्रणाला पांडुरंग असं म्हटलं जातं. पंढरीच्या विठ्ठलाचं हेच रूप असल्यानं त्याला पांडुरंग हे नाव पडलं. श्रीकृष्ण हा मूळचा काळा, तो सारा दिवस काम करून जेव्हा गायीच्या थव्यासंगे परत घरी येत असे तेव्हा गायीच्या पावलांनी उडत असलेली धूळ त्याच्या मुखावर आणि अंगावर साचायची आणि त्यावेळेचं त्याचं धूळ मिश्रित काळं सावळं रूप म्हणजेच पांडुरंग स्वरूप असं म्हटलं जायचं. भगवान श्रीकृष्ण हा कर्मयोगी आहे. गायी चारता चारता कर्मयोग आचरावा, अंगावर उडालेल्या धुळीनं काळ्या कृष्णाला धवलता लाभली असंही म्हटलं जातं. विटेवरी नीट केळी कर्दळीचा गाभा, पांडुरंगाचं रूप सावळ दिसे शोभा.
पांडुरंग हा निळ्या मेघासारखा आहे, म्हणूनच पांडुरंग अष्टकामध्ये त्याला नील मेघावभासम असं म्हटलं जातं. नील सावळा रंग हे भव्यतेचं आणि व्यापकतेचं दर्शन आहे. पांडुरंगाकडे पाहिल्यानंतर आपल्याला जगाचा रंग देखील फिका वाटतो. पांडू म्हणजे स्वच्छ, म्हणून पांडुरंग म्हणजे स्वच्छ रंग असलेला पांडुरंग असंही म्हटलेलं आहे. पांडुरंगाचं स्वरूप मेघ सुंदर आहे. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवून या. पोशाख परिधान करण्याचं काम सध्या सुरू आहे. आपण दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरून शासकीय महापूजेचं थेट प्रसारण पाहत आहात. आज आषाढीच्या दिवशी आपल्या घराघरामध्ये विठ्ठलाचं जे दर्शन आपल्याला होतंय ते त्यामुळेच ज्ञानदेवी निळा परब्रह्मी गोविदा कृष्णमूर्ती सावळा हृदयी वसे असं याला म्हटलं जातं.
देवाचा पोशाख झाल्यानंतर आता देवाच्या अंगाला तेलमार्दन केलं जात आहे. यानंतर देवाला गंध लावण्यात येतं. ते सुगंधी तेल असतं, जसं आपण अत्तर लावतो, सेंट लावतो, त्याच पद्धतीने देवाच्या सर्व अंगाला सुगंधी तेल लावून पुजारी देवाला नटवण्याचं काम करत आहे. समचरण सरोजम साम्रनीलांगदादम जगन्निहितपाणिं मंडलम मंडलानां करुण तुलसीमालां कंदरम कुंजनेत्रम सदय धवलहासम विठ्ठलम चिंतया. विठ्ठलाचं सदा धवल हास्य या तेल लावल्यानंतर अधिक फुलून दिसतं, हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. यानंतर विठ्ठलाच्या कपाळावरती चंदनाचा टिळा लावण्यात येईल आणि त्या चंदनाच्या टिळ्यावरती पांडुरंगाला बुक्का लावण्यात येईल. बुक्का हा वारकरी संप्रदायामध्ये सर्वात महत्त्वाचं स्थान म्हणून मान्यता आहे. कपाळी केशरी गंध विठू तुझा मला छंद, कपाळी केशरी गंध असं संतांनी अभंगामध्ये वर्णन केलं.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या. हा विठ्ठल विटेवरती उभा आहे. चंदनाचा टिळा या विठ्ठलाला लावला जातोय. कटावर हात आहेत, कानात मकर कुंडल आहे, गळ्यात कौस्तुभ मण्यांचा हार आहे, दंडावर मनगटावरती बाजूबंद आणि मणिबंध आहेत, कमरेला तिहेरी मेखला आहे. समचरण विटेवर ठेवून ते सुंदर ध्यान भक्तिसुखाची शोभा वाढवत आहे. विठ्ठलाचं हे वर्णन खरोखरच अत्यंत अवर्णनीय असं आहे.
भवसागर तरता कारे करीतसा चिंता, पैल उभा दाता कटी कर ठेवूनिया. भवसागर तरून जाण्याची चिंता का करता? पलीकडे कटेवर हात ठेवून तो उभा आहे ना. भगवंतानं आपल्याला बुडवण्यासाठी हा भवसागर उभा केलेला नाहीये, तर आपल्याला खेळण्यासाठी संसाराची निर्मिती केलेली आहे, असं संतांनी म्हटलेलं आहे. पंढरीचा पांडुरंग याला ज्ञानमूर्ती देखील म्हटलं जातं. तो ज्ञानरूप आहे, तत्वरूप आहे आणि भावरूपही आहे.
पांडुरंगाची ही मूर्ती ज्ञानरूपाप्रमाणे ध्यानमूर्ती म्हणून प्रसिद्ध आहे. त्याच्या चेहऱ्यावरचं स्मित हास्य, मंद हास्य, त्याचे डोळे हे ध्यानासाठी उपयुक्त असणारे आहेत, म्हणून ध्यानमूर्ती म्हणून ही मूर्ती प्रसिद्ध आहे.
ज्ञानेश्वर माऊलींचे अनेक सुंदर असे अभंग आहेत. अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक, जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया. तुळशी पानाचं महत्व आपल्याला सांगितलं की तुळस ही भगवंताला अत्यंत प्रिय अशी आहे आणि ही तुळशीचं पानच गोपीचंदनाच्या वरती कपाळाला लावण्यात आलेलं आहे. आता तुळशीचा हार विठ्ठलाला घालण्यात येत आहे. अत्यंत साधा, भोळा आणि अत्यंत सुंदर असा हा अनुपम्य सोहळा आपल्याला याची देही याची डोळा बघायला मिळतोय. आपल्याला दूरदर्शनवरच्या या थेट प्रसारणामध्ये मानाचे वारकरी देखील दिसत आहेत. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शासकीय महापूजा होताना दिसतेय. पुष्पहार घातला जातोय.
कंठी तुळशी माळ व्रत करा एकादशी. आता देवाला त्याचं रूप पाहण्यासाठी म्हणून आरसा दाखवण्याचं काम सुरू आहे. देव स्वतःचं रूप पाहत आहे. या आरशामध्ये देव स्वतःचं रूप पाहत आहे. आता देव धूप दीप दाखवला जात आहे. सुंदर अशा केवड्याचं कणीस देवाच्या डोक्याला सुशोभित करत आहे. आता देवाला अगरबत्ती, धूप, दीप, माल्यादी सुगंधीनी मालत्यान प्रभो अशा पद्धतीने धूप दीप देवाला दाखवण्याचं काम सुरू आहे. त्याला धुपारती असंही म्हटलं जातं.
विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, ही वारकरी संप्रदायाची भावना.
आरती ओवाळली जाते, दीपारती, धुपानंतर दीप दाखवला जातोय देवाला आणि अत्यंत त्याचं रूप जे आहे ते अत्यंत नितांत सुंदर असं रूप आपल्याला बघायला मिळत आहे. वारकरी संप्रदाय हा एकमेकांना इथं माऊली म्हणून संबोधतो. जात, धर्म, पंथ याचा विचार न करता सर्वजण येतात. देवाला नैवेद्य दाखवला जातोय, पंचखाद्याचा हा नैवेद्य दाखवला जातोय.
आज एकादशी असल्यामुळे देवालाही उपास आहे आणि म्हणून देवाला वेगवेगळ्या खाद्यपदार्थांचा, फळ इत्यादी खाद्यपदार्थांचा नैवेद्य देवाला दाखवला जातो.
संत नामदेव, संत चोखोबा, बंगा महाराज, नरहरी सोनार, सावतामाळी, संत गोरा कुंभार, संत सेना न्हावी, तुकोबा, एकनाथ महाराज, मुक्ताबाई, जनाबाई, निर्मळा, कान्होपात्रा, बहिणाबाई या सगळ्यांनीच या विठ्ठलाचं वर्णन केलेलं आहे.
देवाची आरती सुरू आहे, आरती केली जाते. युगे 28 विटेवरी उभा. विठ्ठलाची आरती झालेली आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम असा जयघोष गाभाऱ्यामध्ये सुरू आहे.